तुमच्यापैकी किती जणांनी नवीन गोष्टी शिकायला सुरुवात केली आहे आणि किती जणांना त्या नवीन गोष्टी शिकताना आनंद येतोय, मजा येते? नमस्कार, माझं नाव आहे Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी thank you ह्या विषयावरती बोलणार आहे. सो व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघताय आणि गेले कित्येक माझे व्हिडिओ बघताय, त्यामुळे त्या प्रत्येकाला जो जो हा व्हिडिओ बघतोय त्या प्रत्येकाला माझे मनापासून आभार. Thank you, thank you, thank you. So आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, thank you म्हणजे काय, त्याचं एवढं महत्त्व का आहे, मी आज का त्याच्याविषयी बोलतोय आणि अजून एक दोन गोष्टी. सो मी जास्ती माझ्याबद्दल सांगत नाही कारण तुमच्या की बरेच जण मला आता ओळखायला लागलेत, पण मी हे का व्हिडिओ करतो कारण मी ज्या प्रॉब्लेम्समधनं गेलो आहे त्या प्रॉब्लेम्समधनं अजून माझ्यासारखे बरेच जण जात असतील आणि ह्यावेळी मला माझ्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडत असताना ज्या ज्या गोष्टींची मदत झाली, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करताना मला ज्या ज्या गोष्टींची मदत झाली की ज्यामुळे मी ह्या सगळ्यातून बाहेर पडू शकलो, त्या प्रत्येक गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्यात आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करतोय. सो thank you म्हणजे काय? Thank you म्हणजे एखाद्याने आपल्यावरती केलेले उपकार किंवा आपल्याला केलेली मदत आपण लक्षात ठेवून स्मरून त्याचे आभार व्यक्त करतो, म्हणजे आपण त्याला thank you बोलतो. सो ते एवढं महत्त्वाचं का आहे? आपण जाणून बुजून एखाद्याला thank you बोलतो कारण त्याने आपल्याला मदत केलेली आपल्याला दिसते, पण असेही काही लोक आहेत, अशाही काही गोष्टी आहेत की ज्यांची आपल्याला खूप मदत होत असते पण आपण त्यांना कधी thank you बोलत नाही. उदाहरण दाखल द्यायचं झालं तर आपले देशाचे सैनिक, त्यानंतर आपले वाहतूक पोलीस, त्यानंतर आपले जे नेहमीचे पोलीस आहेत ते, किंवा आपले पोस्टमन काका, किंवा अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत, असे बरेच लोक आहेत की ज्यांना आपण कधी thank you बोलत नाही. सो थँक्यूचं एवढं महत्त्व का आहे? कारण ज्या क्षणी तुम्ही एखाद्याला thank you बोलता आणि एक स्माईल देता त्या क्षणी त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होतो, आपुलकी निर्माण होते. हे मी अनुभवले म्हणून मी सांगतो, कारण आजच्या काळात प्रत्येकजण ताणाखाली जगत असतो, प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाच्या घरात प्रॉब्लेम्स असतात आणि त्या टेन्शनमधनं कुठेतरी बाहेर येऊन त्याला एक आनंदी जीवन जगायचं असतं, पण प्रत्येकजण तसा वागत असतो त्याच्यासारखाच. मग ह्या सगळ्यामध्ये मी काय करू शकतो? तर मी समोरच्याने मला एकदा मदत केली तर मी फक्त त्याला एक thank you बोलायचं विथ एक स्माईल, मला त्याच्यासोबत एक स्माईल द्यायची. हे करण्याने काय होतं तर ती व्यक्ती तुमच्याशी जोडली जाते. का जोडली जाते सांगतो, कारण ज्या क्षणी तुम्ही एक स्माईल करता आणि एक thank you बोलता, मग ती भली व्यक्ती ती तुमच्यापेक्षा वयाने मोठी असू दे, तुमच्यापेक्षा छोटी असू दे, किंवा तुमच्यापेक्षा तुमच्या डेझिग्नेशनपेक्षा खूप कमी लेवलची असू दे, त्या व्यक्तीच्या मनात तुमच्यासाठी एक आदर निर्माण होतो, आपुलकी निर्माण होते आणि ती व्यक्ती तुमच्याशी जोडली जाते. हे मी माझ्या अनुभवाने सांगतोय, कारण मी हे अनुभवलेलं आहे. माझ्या ऑफिसमध्ये माझे ऑफिस बॉईज जे आहेत की जे कचरा काढतात, जे मला चहा देतात, त्या प्रत्येकाला मी thank you बोलतो आणि तो प्रत्येकजण माझ्याशी आज जोडला गेलेला आहे. त्या प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दल आपुलकी आहे, त्या प्रत्येकाला माझ्याशी प्रेम आहे. त्याच्यामुळे मला एखाद्या ज्या गोष्टीची गरज लागते ती प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी धडपडत असते. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करताना ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते. प्रत्येक लढाईनंतर महाराज जे जखमी झाले त्या प्रत्येकाचं दवापाणी करायचे. त्यानंतर जे युद्धात मरण पावले, जे निधन पावले, कामी आले, त्यांच्या घरच्यांची पुढची सगळी व्यवस्था महाराज बघायचे. आणि प्लस जे जे ज्यांनी यांनी पराक्रम गाजवला त्या प्रत्येकाचा महाराज सन्मान करायचे, सत्कार करायचे. हे का करायचे महाराज? महाराजांनी पगारावर, नोकरीवर पगार देऊन ठेवायचं ही पद्धत महाराजांनी सुरू केलेली, ही आजच्या काळातली नाही आहे. हे 350 वर्षापूर्वी महाराजांनी सुरू केलेली पद्धत आहे. त्या प्रत्येकाला पगार होते. मग पगार असताना सुद्धा ह्या गोष्टी करण्याचं कारण काय? तर ही एक सद्भावना असते, हे एक thank you बोलण्याचा हा प्रकार आहे की येस बाबांनो, तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. ह्या गोष्टीतून महाराजांचं प्रेम दिसून यायचं. त्या लोकांना त्या गोष्टीची पर्वा नव्हती की महाराज आमचा सत्कार करतील, महाराज मला शाबासकी देतील, पण येस आम्ही महाराजांसाठी करतोय. आणि ही गोष्ट महाराजांना चांगली माहीत होती की हे लोक माझ्याकडे कधीही मागणार नाहीत, पण ज्या क्षणी मी त्यांना एक त्यांचा सत्कार करतो, त्यांचं कौतुक करतो, त्या प्रत्येकाला एक आपुलकी निर्माण होते, एक आदर निर्माण होतो, एक प्रेम निर्माण होतं, एक जिव्हाळा निर्माण होतो दोन हृदयांमध्ये. आणि ही गोष्ट माणसं जोडायला खूप महत्त्वाची ठरते. आणि अशा प्रकारेच महाराजांनी त्यांच्या आयुष्यात खूप माणसं जोडली, कारण आपण जे देतो तेच आपल्याला रिटर्न येत असतं आणि ह्यामुळेच आपल्याला खूप माणसं जोडता येतात. जगात तुम्ही कितीही श्रीमंत झालात तरी चालेल आणि झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमच्याकडे मनाची श्रीमंती आणि माणसं जोडलेल्यांची श्रीमंती खूप असायला हवी, ती सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण माणसं जोडणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि thank you आणि एक तुमची स्माईल खूप माणसं जोडू शकतं, कारण हा निसर्गाचा नियम आहे. येस, मी सांगतो तुम्हाला.
तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळतं. का? कारण हा निसर्गाचा नियम आहे. जर मी आनंद वाटला तर माझ्याकडे आनंद येणार आहे, जर मी दुःख वाटलं, जर मी राग वाटला तर माझ्याकडे त्याच गोष्टी परत येणार आहेत. आपल्या आयुष्यात आपण बऱ्याच अशा गोष्टींना दुर्लक्ष करतो की ज्या गोष्टींकडे आपण ॲक्च्युली लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला वाटतं की आपल्यासाठी आई जेवण बनवते की आपली बायको किंवा घरातली कोणी व्यक्ती आपल्यासाठी जेवण बनवते. एक उदाहरण दाखल आपण घेऊया. त्या व्यक्तीला आपण कधी म्हणतो का की बाबा आज जेवण छान झालंय? भले तुम्हाला कितीही आवडो किंवा न आवडो, पण त्या व्यक्तीचे श्रम, तिथे त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट ते खूप महत्त्वाचे असतात. आपण कधी प्रेमाने बोलतो का की आज छान झालं जेवण, thank you? आपण हे बोललं पाहिजे. त्या व्यक्तीला सुद्धा बरं वाटतं, त्या व्यक्तीला त्या कष्टांचं चीज झाल्यासारखं वाटतं. एक पिक्चर आला होता खूप वर्षापूर्वी, मुन्नाभाई MBBS नावाचा, आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. त्या पिक्चरमध्ये संजय दत्त सगळ्यांना जादूची झप्पी देत असतो. त्यातला एक प्रसंग मला जाम आठवतो की त्यांच्यात एक सफाई कर्मचारी असतो, जो त्या फ्लोअरवरती कपडा मारत असतो, तो खूप तापट असतो. मग हा संजय दत्त जाऊन त्याला एक जादूची झप्पी देतो आणि तो व्यक्ती क्षणात विरघळून जातो. ही ताकद असते ह्या थँक्यूची. समोरचा कितीही कसाही असू दे, भले तो तुम्हाला रागवेल, पण त्या व्यक्तीच्या मनात कुठे ना कुठेतरी असतं की येस, ही चांगली व्यक्ती आहे. हे त्या क्षणी त्या व्यक्तीच्या लक्षात येत नाही, पण नंतर त्या व्यक्तीला जाणवतं. येस, आणि ही जी गोष्ट आहे ही तुमच्यात आपुलकी निर्माण करते. त्याच्यामुळे थँक्यूचं महत्त्व खूप आहे. तुम्हाला माणसं जोडली की तुम्हाला माणसं तेवढीच मिळत राहतात आणि ती खूप मोठी श्रीमंती आहे तुमची. आपल्याकडे बरेच आपण बघितलं की सगळ्या नेत्यांच्या पाठी जे जे मोठे क्रांतिकारक होऊन गेले त्यांच्या पाठी एवढा मोठा लवाजमा का असायचा? त्या प्रत्येकाने लोकांमध्ये एक आपुलकी निर्माण केली होती आणि ही आपुलकी तुमच्या एका थँक्यूने आजच्या घडीला निर्माण होऊ शकते. तेव्हाचा काळ वेगळा होता, आजचा काळ आपण खूप खूप फास्ट पळतोय. आपलं जग प्रत्येक क्षणाला बदलतंय, नवीन नवीन शोध लागत आहेत, नवीन नवीन प्रोजेक्ट्स येत आहेत, खूप खूप प्रत्येकजण आज ताणाखाली वागतो. मग ह्या ताणातून मुक्त होण्याचा एक छोटासा उपाय आणि स्वतःही मुक्त होण्याचा आणि दुसऱ्यालाही थोडंसं टेन्शन फ्री करण्याचा एक उपाय म्हणजे तुमचे एक thank you आणि तुमची एक स्माईल, त्याबरोबर समोरच्याचा आनंद. येस, हे समीकरण नीट लक्षात ठेवा.
तुमची स्माईल आणि तुमचं thank you हे खूप मोठा बदल आणू शकतं समोरच्याच्या जीवनात. एक दिवस हवं तर ट्राय करून बघा. हा व्हिडिओ बघितल्यावरती अशी एक व्यक्ती बघा की ज्या व्यक्तीला तुम्ही आजपर्यंत कधी thank you नाही बोललात, आणि एकदा त्या व्यक्तीला thank you आणि प्रेमाने एक स्माईल देऊन बघा. बघा त्या व्यक्तीचं रिप्लाय काय येतो, त्या व्यक्तीच्या भावना काय आहेत, त्या व्यक्तीची प्रतिक्रिया काय येते, आणि मला ते नक्की कळवा आणि तुम्ही हे करू शकाल. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून पुन्हा एकदा आभार आणि ऑल the best प्रत्येकाला. जय जगदंब, जय दुर्गा.